गांजाविरोधात जनजागृती करण्यासाठी तसेच कूर येथे सामाजिक कार्यकर्त्यांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ गारगोटी येथे कडकडीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. गांजा तालुक्यातून हद्दपार झाला पाहिजे, तसेच तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकत चाललेली आहे, त्यांना वेळीच यातून बाहेर काढायचे असेल तर कारवाई व उपाययोजना आखणे गरजेचे आहे. या संदर्भात गारगोटी येथे मोटरसायकलवरून जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाथाजी पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख प्रकाशराव पाटील, काँग्रेसचे राहुलदादा देसाई, बिद्रीचे संचालक मधुआप्पा देसाई, भाजपा तालुका अध्यक्ष नामदेवराव चौगले, गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाशराव वासकर, भाजपचे प्रवीणसिंह सावंत, संवादचे रवी देसाई, कॉम्रेड सम्राट मोरे, प्रहारचे मच्छिंद्र मुगडे, संदीप देसाई, सुनील साळुंके, मानसिंगराव देसाई, रमेश रायजादे, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील आदी या रॅलीमध्ये सहभागी होते. या भ्याड हल्ल्या निषेधार्थ गारगोटचे लोकनियुक्त सरपंच प्रकाशराव वासकर यांनी दिलेल्या बंदच्या हाकेला व्यापारी वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Live Maharashtra 9, Bhudargad.